अटकपूर्व जामीन फेटाळून संगमनेर न्यायालयाच्या संशयित आरोपीला दणका. मिरपूर लोहार येथील ग्रामस्थांनी केले न्यायालयाच्या निर्णयाचे स्वागत. 12 सप्टेंबर रोजी संगमनेर तालुक्यातील मिरपूर लोहारे आवजीनाथ मंदिर चौफुलीवर रात्री 8च्या सुमारास संशयित दीपक पोकळे आणि त्यांच्या साथीदारामार्फत दहशत निर्माण करण्याच्या हेतूने रस्त्यावरच चौफुलीवर नागरिकांना शिवीगाळ करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत असताना मिरपूर लोहारे येथील ग्रामस्थ अनिल गणपत आहे हे आवजीनाथ मंदिर चौफुली येथून घरी जात असताना दीपक पोकळे आणि त्यांच्या साथीदारांनी विनाकारण त्यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून धारदार शस्त्राने त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात अनिल आहेर हे गंभीर जखमी झाले असता त्यांना तात्काळ संगमनेर येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. सदर घडलेला प्रकार संगमनेर पोलीस स्टेशन येथे कळविला असता संशयित आरोपी दीपक पोकळे आणि त्यांच्या साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होऊन देखील दीपक पोकळे हा पोलिसांना सापडत नसल्याने अखेर ग्रामस्थांच्या वतीने मिरपूर लोहारे येथे दीपक पोकळे यांच्या दहशतीचा निषेध करून पोलीस प्रशासन देखील दीपक पोकळे यास अटक करण्यास असमर्थ ठरल्याने ग्रामस्थांच्या वतीने नाराजी व्यक्त करण्यात आली. संशयित आरोपी दीपक पोकळे याने संगमनेर न्यायालय येथे अटकपूर्वक जामीन अर्ज केला असता घटनेचे गांभीर्य पाहून न्यायालयाने दीपक पोकळे याचा अटकपूर्वक जामीन अर्ज फेटाळल्यामुळे मिरपूर लोहारे ग्रामस्थांनी न्यायालयाच्या निर्णयाचे समाधान व्यक्त केले असून आता तरी संगमनेर पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी जनसामान्य जनते दहशत निर्माण करणाऱ्या आणि याआधी देखील सराईत गुन्हेगार दीपक पोकळे याने गावात दहशत करून युवकांना मारहाण केली. ग्रामस्थांच्या उपद्रव ठरणाऱ्या संशयित आरोपी दीपक पोकळे यास अटक करून अनिल आहेर यांच्या कुटुंबियास न्याय द्यावा. या विषयाची पत्रकार परिषद नुकतीच संपन्न झाली. या प्रसंगी बलराम आखाडे, माणिक आहेर, सुनील आहेर, मोहन मुर्तंडक, गोकुळ रणमाळे, विशाल आखाडे व ॲडव्होकेट सुरेश आव्हाड हे उपस्थित होते.
लोहारे या गावामध्ये सराईत गुन्हेगार दीपक पोकळे याने 12 सप्टेंबर 2025 रोजी आमचे मोठे बंधू अनिल आहेर गावात दूध घालून घरी जात असताना जो धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला, त्यामध्ये आमचे बंधू गंभीर जखमी झाले. त्याचबरोबर त्या ठिकाणी इतरही 100-200 लोक बघत होते, बाग्याची भूमिका घेत होते. त्याच वेळेस इतर काही लोकांना, गावातील अनोळखी लोकांनाही त्या दीपक पोकळे नावाच्या सराईत गुंडाने अतिशय बेदम मारहाण केली, प्राणघातक हल्ला झाला. परंतु कोणाचंही असे म्हणजे कोणी हिंमत केली नाही की त्याला विरोध करावा म्हणून. तर त्याच्यानंतर आम्ही गावामध्ये निषेध सभेचं आयोजन केलं. तर आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधी असो किंवा पुढारी असो किंवा आमचे आजी माजी जे कोणी नगरसेवक असो किंवा जे नेते मंडळ असो, त्यांनाही आम्ही आव्हान केलं होतं. परंतु ज्यांना शक्य असेल ते आले, कोणाला शक्य नसेल ते आले नसेल, कदाचित कुठलं दडपण असेल त्यांच्यावर, ते सांगता येत नाही. परंतु जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे ॲडव्होकेट सुरेश आव्हाड साहेब यांनी त्या ठिकाणी येऊन सर्व जनतेला आवाहन केलं, चांगल्या पद्धतीने त्यांचं पाठबळ दिलं आणि विश्वासराव मुर्तडक असो किंवा दीपक भाडंगे असो आदी मान्यवर तिथे येऊन चंदूभाऊ करपे वगैरे यांनी पण सर्व जनतेला चांगल्या पद्धतीने संबोधन केलं आणि त्या गोष्टीचा समोरच्या त्या गुंडावर पण त्या पद्धतीचा इम्पॅक्ट झाला की आज आहेर कुटुंब हे एकटं नसून आज सगळा परिवार किंवा सगळी जनता त्यांच्यासोबत आहे हे त्या ठिकाणी दाखवलं गेलं आणि त्या गोष्टीचा त्याचा परिणाम दिसतोय आज. आज माझं असं सांगणं आहे की अशा दीपक पोकळे सारख्या ज्या राक्षस वृत्ती आहे या समाजातून समूळ नष्ट व्हाव्यात किंवा लोकप्रतिनिधींनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष देऊन त्यांना पाठबळ न देता त्यांचा समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न करावा. सराईत गुन्हेगार दीपक पोकळे याने संगमनेर कोर्टामध्ये अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. त्याला अपोज करताना आपले जे सरकारी वकील माननीय गवते साहेब आणि त्यांचे सहाय्यक वकील म्हणून ॲडव्होकेट सुरेश आव्हाड साहेब यांनी त्या गोष्टीचं पूर्णतः समर्थन करून तो जामीन रिजेक्ट केला, करायला भाग पाडलं. गुन्हेगार दीपक पोकळे याने संगमनेर कोर्टामध्ये अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. तर त्या विरोधामध्ये आमचे सरकारी वकील माननीय गवते साहेब आणि सहाय्यक वकील आमच्यातर्फे माननीय ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी संपूर्णतः प्रयत्न करून तो जामीन रद्द केला. यासाठी आम्ही त्यांचे ऋणी आहोत. आणि आता इथून पुढची जी भूमिका आहे, पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर आणि तत्परतेने त्या गुंडाला अटक करावी आणि कठोर शासन करावे ही आमची पोलीस प्रशासनाला विनंती राहील. अन्यथा पुढील काही दिवसामध्ये ह्या गोष्टीला आम्ही चांगल्या पद्धतीने आंदोलन छेडण्याचा प्रयत्न करू.
आज एकीकडे आपण जर बघितलं असेल तर संपूर्ण राज्यभर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. असं असताना ह्या सरकारवर मोठ्या प्रमाणात जो विश्वास होता हा कमी झालेला दिसतोय. परंतु एक पॉझिटिव्हली गोष्ट अशी आहे की जर दुसरीकडे आपण बघितलं तर न्यायपालिकेवरील विश्वास काहीसा आणखी प्रबळ होताना दिसतोय. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर मिरपूर लोहारे येथे दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी अनिल गणपत आहेर ह्या इसमावर जो एक प्राणघातक हल्ला झाला, ज्याच्यामध्ये त्याला गंभीर स्वरूपाची इजा पोहोचवण्यात आली, त्याच्यामध्ये जो सराईत गुन्हेगार होता दीपक पोकळे, याला याची गावामध्ये फार मोठ्या प्रमाणात दहशत होती. त्या दहशतीपोटी कोणी त्यांच्या विरोधात फिर्याद द्यायला धजावत नव्हतं किंवा पुढे जाऊन त्यांच्या विरोधात साक्ष द्यायला कोणी जात नसायचं. त्यांनी अनेक प्रकारच्या धमक्या त्या गावकऱ्यांना दिल्या होत्या की येणाऱ्या काही काळामध्ये तुमचं उत्सव असतील, तुमचे लग्न असतील, कसे पार पडतील हे आम्ही बघू. आणि त्यांच्या विरोधात कुणीही तोंड काढून आवाज उठवायला तयार नव्हता. मात्र या आहेर कुटुंबियांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांनी आज कुठल्याही भयाला बळी न पडताच शासनाकडे गेले, त्याच्यावर पोलिसांकडे जाऊन फिर्याद नोंदविण्यात आली आणि एक मोठ्या प्रमाणात तिथे लोकांच्या गावकऱ्यांवर असणारं भय कमी करण्यासाठी तिथे एक निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आणि तिथे एक निषेध सभा आयोजित करण्यात आली. त्या गावामधील अनेक लोकांवर जी भीती होती ते भीतीचं सावट काहीसं कमी झालेलं आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर आम्ही पोलिसांशी त्यावेळेस देखील त्यांना पोलीस यंत्रणेला सांगितलं होतं की या संबंधित आरोपीला लवकरात लवकर अटक करा. हा सराईत गुन्हेगार आपण जर बघितलं असेल तर त्याच्यावर Rahata police station, Shirdi police station, त्याच पद्धतीने धुळ्यासारख्या पोलीस स्टेशनमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत, ज्याच्यामध्ये 302 असतील, 397, 394, 307 सारखे किंवा मोका अंतर्गत देखील त्याच्यावर कारवाई काही यापूर्वी झालेली आहे. आणि ह्या गुन्ह्यांच्या आधारे तो कसा बाहेर सुटला हे देव जाणो, परंतु याच्या धाकाला बळी पडून अनेक जणांनी त्याच्यावर साक्ष फिरवलेली दिसते आणि त्याच्यातून तो कुठेसा बाहेर आलेला दिसतोय. परंतु त्याच्यावर हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असताना त्याने त्याच्यावर हा जो मिरपूर लोहारेमध्ये आपण जर याच्यात बघितलं तर संगमनेर पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर 397/2025 हा दाखल करण्यात आला होता. त्याच्या अगेन्स्ट त्यांनी अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी संगमनेर पोलीस स्टेशनमध्ये एक संगमनेर कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती, अटकपूर्व जामिनाचा अर्ज दाखल केला होता. परंतु आज तिथील जिल्हा व सत्र न्यायाधीश सन्माननीय घुमरे साहेब यांच्यासमोर सदरील अर्जाची चौकशी झाली, यांच्यासमोर त्याच्यावर आर्ग्युमेंट झालं. त्यामध्ये आमचे सरकारी वकील सन्माननीय श्री NP Gavate साहेब यांनी त्यांचा एक चांगल्या प्रकारची भूमिका मांडली. त्याच पद्धतीने घुले तालुका पोलीस चौकीचे जे PI जे यामध्ये लक्ष घालणारे जे तपासी अधिकारी आहेत ते सूर्यवंशी साहेब, साळुंके साहेबांनी देखील त्याच्यामध्ये चांगली भूमिका मांडली. आणि हे मूळ फिर्यादी आहे यांच्या वतीने मी ॲडव्होकेट सुरेश आवड मी मूळ फिर्यादीची बाजू मांडत असताना कोर्टास आम्ही पटवून दिलं की हा किती याच्यावर किती पद्धतीचे गुन्हे आहेत, आजपर्यंत याच्याकडनं अनेक प्रकारचे शस्त्र अजून जमा करणं बाकी आहे, त्याच्यामुळे अनेकांच्या जीविताला धोका आहे त्याच्या आणि ह्या सारे गुन्हेगारामुळे तो इतर साक्षीदारांना टेम्पर करण्याची शक्यता आहे. ह्या कारणामुळे आज तेथील जिल्हा व सत्र न्यायाधीश साहेबांनी त्याचा जामीन अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळून लावलेला आहे. आणि ह्या घटनेमुळे नक्कीच आज सर्वसामान्यांच्या मनामध्ये जी भीती होती ती कमी झालेली आहे आणि कायद्याची बाजू नक्कीच सर्वसामान्यांपुढे गेलेली आहे. न्यायपालिकेवरचा विश्वास आणखीन दृढ झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता पोलिसांना याला अटक करण्यास काही एक हरकत नाही आणि लवकरात लवकर आमची या पोलिसांकडे, पोलीस प्रशासनाकडे विनंती असणार आहे की या संबंधित सराईत गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि त्याच्यावर याच्यात लावण्यात आलेले कठोरचा कठोर कारवाई करण्यात येऊन या सेक्शननुसार त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, ही आमची मागणी असणार आहे.